आईनं आपल्या मुलाच्या स्मरणार्थ चालू केलेली एक जी धडपड आहे आणि ती धडपड माझ्यासारख्या कवी मनाच्या माणसाला स्वस्थ बसू दिलं नाही. तुम्ही मी या सोहळ्याचे साक्षीदार आहोत, मीही तुमच्या समोरच बसलेलो आहे. पण आईनं केलेला एवढा त्याग आणि मुलाच्या स्मरणार्थ एवढे उभारलेलं हे व्यक्तिमत्व आणि एवढी संस्था याच्या विषयावरती, तेजस बाळावरती मी एक 10-5 ओळीची कविता लिहिलेली आहे. माझा परिचय, मी अशोक महादेव मोते, बार्शी, सोलापूर. 22 वर्ष देशसेवा करून 14 वर्ष कृषी सहाय्यक या पदावरती कृषी सेवा दिलेली आहे. हालाकी 31 मे 2024 रोजी सेवानिवृत्त झालो आहे. पण सेवानिवृत्त म्हणावयाचंच नाही, कारण कवी हा आयुष्यभर नेहमी जिवंत असतो. तर कवितेचं शीर्षक आहे तेजस्वी प्रकाश. तेजस्वी प्रकाश, तेजस्वी पसरला सुंदर प्रकाश, तेजस्वी पसरला प्रकाश सुंदर, आठवण तेजस्वी आयुष्यभर, आठवण तेजस्वी आयुष्यभर. गुणवान मुलगा लाभला थोर, गुणवान मुलगा लाभला थोर, प्रदेशात बनला उत्तम डॉक्टर, परदेशात बनला उत्तम डॉक्टर. आईचं स्वप्न केलंय रे साकार, आईचं स्वप्न केलंय रे साकार. बाळा तुझं कौतुक जीवनभर, बाळा तुझं कौतुक जीवनभर. मिळाला मान सन्मान जगभर, मिळाला मान सन्मान जगभर. तेजस बाळा तुझे अनमोल विचार, तुझे अनमोल विचार. वारसा सांस्कृतिक संघर्ष द्वार, वारसा सांस्कृतिक संघर्ष द्वार, यशाची धुरा तुझ्या खांद्यावर, यशाची धुरा तुझ्या खांद्यावर. देशाचा स्वाभिमान समुद्रापार, देशाचा स्वाभिमान समुद्रापार, जपलं नेतृत्व बाळा तळ हातावर, जपलं नेतृत्व तळ हातावर. काळाचा घात, काळाचा घाला पडे तुझ्यावर, काळाचा घाला पडे तुझ्यावर. गेलास रे पडद्या आड अखेर, गेलास रे पडद्या आड अखेर. आईच्या नयनी अश्रूंची धार, आईच्या नयनी अश्रूंची धार. तेजस जीवन तुझे अजरामर, तेजस जीवन तुझे अजरामर. मानाचा मुजरा बाळा तू स्वीकार, मानाचा मुजरा बाळा तू स्वीकार. स्वर्गातून पडे अश्रू, स्वर्गातून पडे अश्रू या भूवर, स्वर्गातून पडे अश्रू या भूवर. जय हिंद, जय महाराष्ट्र.